नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर नागपंचमी या विषयावर सुंदर निबंध घेऊन आली आहे. श्रावण मास म्हणजे सणांचा महिना असेही याचे एक वैशिष्ट्य आहे. दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. आपल्या कुटुंबाची नागभयापासून सदा सर्व काळ मुक्तता व्हावी, तसेच नागदेवताचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी या दिवशी सर्व महिला नागाची पूजा करतात. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून नागाला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्याचे आराध्य दैवत भगवान शंकराला मानले जाते. आपल्या देशामध्ये आजही भारतातील भरपूर लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तसेच नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधले जाते, कारण शेतातील पिकाचे नुकसान करणारे जीव म्हणजेच उंदीर, घूस यांना नाग खात असल्यामुळे शेतकऱ्याच्या पिकांचं नुकसान होत नाही. तसेच या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे परिधान करून नागदेवताची पूजा करतात. तसेच या दिवशी महिला उपवास ठेवतात आणि सूर्यास्तापर्यंत काहीही खात नाहीत. कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून खीर आणि दूध दिले जाते. झिम्मा, फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्ल्यांची चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. श्रावण महिन्यात आघाडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, साखर, पुरणाचे कानोले करून नैवेद्य दाखवला जातो. भावाला चिरंतर आयुष्य मिळो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो यासाठी पण उपवास करतात. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत. तसेच नववधू माहेरी जातात. सर्व महिला हा सण खूप आनंदाने साजरा करतात.